सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण बिडकीन या आठवडी बाजारातून कापूस बाजार भाव Live बघत आहोत. चला तर मग आज इथले कापूस बाजार भाव आपण जाणून घेऊ. सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज बिडकीन आठवडी बाजारातून आपण संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह कापूस बाजार भाव इथून बघत आहोत. बिडकीन या ठिकाणी आज कापसाला चांगल्या प्रतीच्या कापसाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत असून फरतळ कापसाला सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन तालुका पैठण या ठिकाणावरून असून आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला भविष्यातील सर्व प्रकारचे कापसाबरोबरच इतर पिकाचे कृषी संबंधित सर्व बाजारभाव लाईव्ह बघता येईल. Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक हार्दिक स्वागत आहे. बिडकीन या ठिकाणी आज कापसाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. त्याचबरोबर सिल्लोड या ठिकाणी महाराष्ट्रातील आज आपण बाजारभाव बघत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रात कापसाला कुठे किती बाजारभाव मिळत आहे याचे लाईव्ह प्रक्षेपण आपण थेट बिडकीन आठवडे बाजारातून बघत आहे. या ठिकाणी कापसाला चांगल्या प्रतीच्या कापसाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. सिल्लोड या ठिकाणी आज कापसाला सात हजार एकशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. देऊळगाव राजा या ठिकाणी कापसाला सात हजार दोनशे पन्नास ते सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. बीड या ठिकाणी कापसाला सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. चिखली बुलढाणा या ठिकाणी कापसाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. किल्ले धारूर या ठिकाणी आज कापसाला सात हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. मानवत या ठिकाणी आज कापसाला सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. सोनपेठ या ठिकाणी कापसाला सात हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील जिंतूर या ठिकाणी आज कापसाला सात हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. परभणी या ठिकाणी आज कापसाला सात हजार आठशे रुपये हा सर्वाधिक बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील संपूर्ण बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह बघत आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्रातील कुठल्या बाजारपेठेत किती बाजारभाव मिळत आहे हे आपण या लाईव्हच्या माध्यमातून बघू शकता. बिडकीन या आठवडी बाजारातून हे लाईव्ह प्रक्षेपण आपण केले असून येथे मिळणारा आजचा कापूस बाजारभाव आपल्याला मी आत्ताच या लाईव्ह प्रक्षेपणाच्या माध्यमातून प्रेक्षकांना सांगत आहे. बिडकीन या ठिकाणी आज आठवडी बाजारामध्ये कापसाला सात हजार पाचशे रुपये हा सर्वाधिक बाजारभाव मिळत आहे, तर फडतळ व खराब कापसाला सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. आठवडी बाजार बिडकीन या ठिकाणी आज कापसाची चांगल्या प्रमाणात आवक बघायला मिळाली व महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील एक प्रमुख बाजारपेठ असलेले बिडकीन या ठिकाणावरून आपण हे लाईव्ह प्रक्षेपण केले आहे. येथे आज मिळणारा कापसाला बाजारभाव आपण आत्ताच बघितला, ज्यामध्ये कापसाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील इतर बाजारपेठेमध्ये देखील आपण आजचा कापूस बाजारभाव लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण ज्या ठिकाणावरून लाईव्ह केला आहे हे प्रेक्षकांना जे उशिरा या लाईव्हला जॉईन झाले त्या सर्वांना सांगू इच्छितो, आज बिडकीन तालुका पैठण येथील आठवडी बाजार असून या आठवडी बाजारामध्ये कापसाला मोठ्या प्रमाणात आवक आलेली आहे व तिथूनच आपण हे लाईव्ह प्रक्षेपण प्रेक्षकांना दाखवत आहे की जेथे आज कापसाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील एक प्रमुख कापूस बाजारपेठ असलेले बिड बिडकीन या ठिकाणावरून हे लाईव्ह प्रक्षेपण असून येथे परिसरातील पंचक्रोशीतील मोठ्या प्रमाणात व्यापारी व शेतकरी आपल्या कापसाची विक्री करण्यासाठी येत असतात. या ठिकाणी आज कापसाला चांगल्या प्रतीच्या कापसाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला व फरताड व खराब कापसाला सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. जे सध्या प्रेक्षक आपल्यासोबत लाईव्ह आहे व त्यांनी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्या सर्व शेतकऱ्यांना आपण सांगू इच्छितो, आपण कृषी संबंधित सर्व प्रकारच्या चालू घडामोडी, बाजार अपडेट या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतो. त्यामुळे आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला भविष्यातील सर्व प्रकारच्या बाजारभाव व मार्केटच्या सर्व अपडेट, कृषी संबंधित विविध योजना यांची माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत घरपोच पाहता येईल. त्यासाठी आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. लवकरच आपले हे यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होणार असून त्यासाठी थोडा अवधी बाकी आहे. तत्पूर्वी सर्व शेतकऱ्यांना जे उशिरा जॉईन झाले आहे त्यांना सांगू इच्छितो, महाराष्ट्रात आज कापसाला मिळणारे बाजारभाव आपण आता लगेच बघणार आहोत. ज्यामध्ये आठवडी बाजार बिडकीन या ठिकाणी आज कापसाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. जसजसा उन्हाचा पारा चढत आहे तसतसा कापसाला या ठिकाणी भाव चढत आहे. सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे या बाजारामध्ये कापूस खरेदी विक्री सुरू आहे. त्याचबरोबर सिल्लोड महाराष्ट्र या ठिकाणी आज कापसाला सात हजार एकशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. देऊळगाव राजा या ठिकाणी आज कापसाला सात हजार दोनशे पन्नास ते सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. त्याचबरोबर बीड या ठिकाणी आज कापसाला सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. बुलढाणा या ठिकाणी आज कापसाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. किल्ले धारूर या ठिकाणी महाराष्ट्रातील विक्रमी बाजारभाव सात हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे आजचा बाजारभाव मिळत आहे. त्याचबरोबर मानवत या ठिकाणी आज कापसाला सात हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. सोनपेठ महाराष्ट्र या ठिकाणी आज कापसाला सात हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. त्याचबरोबर जिंतूर या ठिकाणी आज कापसाला सात हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. परभणी या ठिकाणी आज कापसाला सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. जे शेतकरी उशिरा आपल्या या यूट्यूब चॅनलला जॉईन झाले आहे त्या सर्व लाईव्ह प्रेक्षकांना विनंती असेल, आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला महाराष्ट्रातील सर्व कृषी संबंधित विविध योजना असतील, विविध लाईव्ह बाजारभाव असतील, हे आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घरबसल्या पाहता येईल. महाराष्ट्रातील सर्वात वेगाने वाढणारे आपले हे यूट्यूब चॅनल असून कृषी संबंधित सर्व प्रकारच्या माहिती घडामोडी आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घरबसल्या पाहता येईल. त्यामुळे आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा व भविष्यातील सर्व अपडेट आपल्याला घरबसल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघता येईल. आज आपण बिडकीन तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून या आठवडी बाजारातून लाईव्ह प्रक्षेपण केलं असून या ठिकाणी कापसाबरोबरच मक्का, तूर, विविध सोयाबीन यासारखे बाजाराचा देखील मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री होत असते. पैठण तालुक्यातील एक प्रमुख बाजारपेठ असलेले हे बिडकीन शहर असून या ठिकाणी जवळपास वीस ते पंचवीस खेडे अटॅच आहे व त्यामुळे या ठिकाणी आठवडी बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात आज कापूस खरेदी विक्रीसाठी शेतकरी या ठिकाणी कापूस घेऊन आले आहे व आताच सर्व कापूस व्यापाऱ्यांशी चर्चा केली असता या ठिकाणी आज कापसाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे ते खरेदी या ठिकाणी करत आहे. सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे त्यांनी या ठिकाणी कापूस खरेदी केला असून चांगल्या कापसाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बिडकीन या आठवडी बाजारामध्ये खरेदी विक्री सुरू आहे. त्याचबरोबर फळतर व भिजलेल्या नंतरच्या कापसाला व खराब कापसाला सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे खरेदी विक्री सुरू आहे. या ठिकाणी एक नंबर व दोन नंबर माल याप्रमाणे ग्रेडिंग करून कापूस खरेदी विक्री सुरू आहे व त्याचप्रमाणे तो माल अलग अलग ठेवून तो वेगवेगळ्या ठिकाणी दिला जातो. हा कापूस बालानगर, जिकठाण, त्याचबरोबर लिंबेजळगाव या ठिकाणी असलेल्या तसेच गंगापूर, वैजापूर या ठिकाणी असलेल्या जिनिंगमध्ये नेऊन त्या या कापसावर प्रोसेस करून त्याचे गठान करून नंतर तो माल पुढे पाठवला जातो व त्यानंतर त्यावर प्रोसेस केली जाते. तत्पूर्वी व्यापारी या ठिकाणी आज कापसाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल ने या रेटने खरेदी करीत असून शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथमतः हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आपण वेगवेगळ्या मार्केट यार्ड त्याचबरोबर वेगवेगळ्या कापूस जिनिंग यांना प्रत्यक्ष भेटी देऊन त्या ठिकाणी कापसावर केली जाणारी प्रक्रिया असेल किंवा इतर जे पिकं असतील त्या त्यावर केलेली प्रक्रिया असतील या याची आपण सविस्तर माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देत असतो व वेगवेगळ्या लाईव्ह सेक्शनच्या माध्यमातून सर्व गा ताज्या घडामोडी शे कृषी संबंधित विविध योजना हे आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतो. आपण सध्या बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणीवरून लाईव्ह असून या ठिकाणी आजचा कापूस बाजारभाव आपण शेतकऱ्यांना सांगत आहोत व लाईव्हच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत आजचे बाजारभाव आपण पोहोच करत आहोत. ज्या ज्यामध्ये आज चांगल्या कापसाला बिडकीन या आठवडे बाजारामध्ये सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. शेतकऱ्यांचा कापूस संपत येत असून तरी देखील कापसाला भाव मिळत नाही, त्यामुळे शेतकरी सध्या चिंतेमध्ये आहे. अक्षरशः शेवटच्या टप्प्यापर्यंत कापूस जपून ठेवलेला आहे तरी देखील भाव मिळाला नाही. अशा शेतकऱ्यांच्या विविध प्रतिक्रिया आज आपल्याला बघायला मिळाल्या व सरकार शेतकऱ्याच्या मालाला अद्यापही भाव देण्यास तयार नाही. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकामध्ये शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया असतील व त्याचे काय पडसाद या येणाऱ्या निवडणुकामध्ये पडतील हे आता आपल्याला बघायला मिळेल. तत्पूर्वी जे प्रेक्षक उशिरा आपल्यासोबत लाईव्ह जॉईन झाले त्या सर्वांना सांगू इच्छितो, आज आपण बिडकीन तालुका पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून बाजार आठवडी बाजारातून हे लाईव्ह प्रक्षेपण केलं असून या ठिकाणी आज मिळणारा कापूस बाजारभाव अद्या आत्ताच मी आपल्याला सांगितला आहे. तत्पूर्वी आपण जर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकऱ्यांना प्रथमतः विनंती राहील, Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व भविष्यातील सर्व प्रकारच्या लाईव्ह घडामोडी, लाईव्ह अपडेट या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला घरबसल्या बघता येईल. त्या त्यामुळे आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. बिडकीन या आठवडी बाजारामध्ये जवळपास वीस ते पंचवीस खेडे जोडलेले असल्यामुळे तालुक्याचे केंद्रबिंदू असलेले बिडकीन या ठिकाणी आज कापसाला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आवक बघायला मिळाली व खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आज शेतकरी आपला कापूस खरेदी करण्यासाठी घेऊन आले. या ठिकाणी आताच व्यापाऱ्यांनी सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे चांगल्या कापसाची खरेदी केली असून खराब व फरतड कापसाला सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. आपण हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन या ठिकाणावरून बघत आहोत. त्याचबरोबर या मार्केटमध्ये सोयाबीन, मक्का, तूर याची देखील मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री केली जाते. आपण ते देखील जाऊन बघणार आहोत. त्या ठिकाणी मिळालेला तुरीचा लाईव्ह बाजारभाव <clears throat> तो देखील आपण बघणार आहोत. या चॅनलच्या माध्यमातून आपण विविध प्रकारचे लाईव्ह अपडेट शेतकऱ्यांना देत असतो, ज्यामध्ये कापूस, मक्का, सोयाबीन, तूर यासारखे लाईव्ह बाजारभाव आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत देत असतो. आज बीड आठवडी बाजारामध्ये कापसाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला आहे. आपण या ठिकाणावरून हे लाईव्ह प्रक्षेपण बघत आहात. तुरीला किती भाव होता?
सात हजार ते नऊ हजार.
सात हजार ते नऊ हजार. तुरीला या ठिकाणी आज सात हजार ते नऊ हजार रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव मिळाला आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी तुरीला सात हजार ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे नऊ हजार आहे का?
थांबल्या ना तिकडे.
नऊ हजार रुपये चांगल्या तुरीला या ठिकाणी बाजारभाव मिळाला, तर खराब तुरीला सात हजार ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजार मिळाला. तसेच कापसाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे चांगल्या कापसाला बाजारभाव मिळाला आहे. हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन या आठवडी बाजारातून केले असून या ठिकाणी मिळणारे लाईव्ह अपडेट आपण सध्या बघत आहोत.
जेथे तुरीला नऊ हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे खरेदी विक्री सुरू आहे, तर कापसाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे सुरेदी खरेदी विक्री सुरू आहे. आपण महाराष्ट्रातील सर्व मार्केटचे बाजारभाव या चा लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत, ज्यामध्ये सिल्लोड या ठिकाणी आज कापसाला सात हजार एकशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. देऊळगाव राजा या ठिकाणी कापसाला सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. बीड या ठिकाणी आज कापसाला सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. चिखली बुलढाणा या ठिकाणी आज कापसाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. किल्ले धारूर या ठिकाणी कापसाला सात हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. मानवत या ठिकाणी आज कापसाला सात हजार वीस आठशे वीस रुपये याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. त्याचबरोबर सोनपेठ या ठिकाणी आज कापसाला सात हजार सातशे पंचवीस रुपये प्रति प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. किल्ले धारूर जिंतूर या ठिकाणी सात हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. परभणी या ठिकाणी आज सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. आपण हे जे लाईव्ह प्रक्षेपण बघत आहात ते बिडकीन तालुका पैठण या ठिकाणी आज कापसाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. तसेच चांगल्या प्रकारच्या तूरला, चांगल्या क्वालिटीची तूर आहे, यासारख्या तूरला नऊ हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव बिडकीन या ठिकाणी मिळत आहे. हे लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन या ठिकाणावर असून या ठिकाणी आपण तुरीचे देखील बाजारभाव शेतकऱ्यांना देत आहोत. ज्या ठिकाणी तूरला या ठिकाणी नऊ हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे खरेदी विक्री सुरू आहे. या आठवडी बाजारामध्ये कापसाबरोबरच तूर, मका, विविध प्रकारचे कडधान्ये या स सर्वचे या ठिकाणी खरेदी विक्री केली जाते. आपण लाईव्ह प्रक्षेपण बिडकीन तालुका पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणावरून बघत आहात, जेथे आज कापसाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. तालुक्याचे केंद्रबिंदू असलेले बिडकीन या ठिकाणी आज मिळत असलेला कापूस बाजारभाव आपण शेतकऱ्यांना या लाईव्हच्या माध्यमातून दाखवत आहोत व खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कापसाला कापसाची आवक आपल्याला बघायला मिळाली. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे मनपूर्वक अभिनंदन व आपण जर ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, कृपया करून ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला भविष्यातील सर्व प्रकारचे कापसाबरोबरच विविध पिकांचे बाजारभाव लाईव्ह बघता येईल. धन्यवाद.